बसकच झाले जी आरच्या आधी काही सापडत नव्हता बेसक नाही काही नाही काही नाही पण ठीक आहे ना भावना आहे समाजाचे लोक आहेत भावना आहे ना त्यांची काय हरकत आहे त्याला काय विरोध करायची गरज आहे त्यांना करू द्या आम्हाला विरोध आम्ही नाही करत त्यांना त्याच्यात काय सुधारणा करायची सांगितली हा त्रुटी आहे मान्य आहे का मला त्याच्यातला जो प्रश्न वाटला होता तो म्या बाजूला काढले त्यातले दोन शब्द आणि खालचे चार हा मी तिथं सांगितलं हे हे योग्य नाही आता अरे बाबा रे मीला जे वाटलं ना समाजाच्या हिताच त्याच्याशिवाय मी जेअर हात लावणार तर मग त्यांनी सांगितलं आता पुन्हा वेळ द्यावा लागेल म्हटलं वेळ घ्या नाही तर काही करा मी तोपर्यंत लोकात म्हणणार नाहीये आणि मी लोकांना सांगितलं जेअर हातात पडल्याशिवाय अधिकृत उपोषण सोडायचं नाहीये त्याच्यावर दीड घंटा गेला पुन्हा ते दोन शब्द काढले पुन्हा चार आले चारचे थोडे त्यांनी तिथं बसलेल्या अभ्यासकांचं म्हणणं होतं की हे खालचे चार काय म्हणजे कॉलममधला नंबर दोनचा मुद्दा हे काय मग तेच त्यांनी आणि आम्ही समजून सांगितलं ते म्हणजे हा मग या असं म्हणलं ओके आसनच काय तर दुरुस्त करा सांगितलं म्हणलं नवराव त्यांचं हाय ना कर मला आहे याच्यावर पुरा मराठवाडा बसतो हा या जे आरवरच छगन भुजबळ असं म्हणाले की ओबीसी भाजपचा डीएनए आहे आणि या ला धक्का लागायला नको याची काळजी भाजपने घ्यायला पाहिजे कोण म्हणलं छगन कोणाचा डीएनए भाजपचा डीएनए हा ओबीसी आहे या धक्का लागला नाही पाहिजे कुठे लागलाय मग आम्ही ओबीसीचे मग आम्ही कोण आहे मग अरे डीएनए ओबीसी चा डीएनए धक्का नाही लागला पाहिजे ना

मला हा मलाही काल बातमी कळाली ती नाही कळालं कळ मला सुद्धा काल ते कळालं आम्ही सांगितलं त्यांना तर ते आपले हे आपले पालकमंत्री धाराशिवचे प्रताप सरनाईक साहेबांनी सांगितलं काग ते दोघं काम करायला त्याच्यावरती सामंत साहेबांनी ते दोघं प्रमाणपत्र मिळणार काय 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 खरे कुणबी आहे कोण म्हणलं हा मग खरं खरं आहे त्यांचं आम्ही खरेच आहेत ना मग आणि मग आमच्या चे नोंदीच आहेत ना गॅजेट आहे नोंदी काय बघा गॅजेट एअरच्या नोंदी एखाद्या गावात समजा पन्नास अठराशे एक्क्याऐंशी ला किंवा एकोणीसशे एक ला मराठ्यांचे लोक आहे कुणबी त्याचे आतापर्यंत पाचशे झाले ना वंशेज आम्ही त्यांचे वंशेज आहेत ना आता दुसरा प्रश्न प्रकाश आंबेडकरांनी याच्या संदर्भात एक स्पष्ट मत केलं ते म्हणतात की मराठा आरक्षणाचा जी आर फसवणारा आहे आणि मराठा हे कुणबी नाहीत यावर सुप्रीम कोर्टाने शिक्कामोर्तब केलं असं प्रकाश आंबेडकरांचं नाही त्यांचं जाऊ द्या त्यांना मानतो मी चलून द्या त्यांचं चांगलं नाही हा त्यांनी त्यांचं वक्तव्य चांगलं असतं कावाले पण ते अभ्यास होत पहिल्यापासून मी मानतो ते वंशज असल्यामुळं दोन विरोधात बोलत नाही सगळ्याला सगळ्या गोष्टी कळत्यात किती वेळेस खोचक टोले हनावेत आणि किती वेळेस समोरच्या समाजाने ते सहन करावेत तरी पण आम्ही मानतो छत्रपतींचं घरानासन किंवा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आय एन डी न्यूज मराठी फक्त देशभक्ती लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा